आज आपण नवीन कथा पाहणार आहोत. आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन कथा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. गुपितांच्या सावल्या. रात्रीची वेळ होती. दिवाणखान्यात मंद दिव्यांच्या प्रकाशात मयुरी अगदी एकटी बसली होती. डोळ्यात पाणी तर हातात शंतनूने दिलेलं पहिलं प्रेमाचं पत्र घट्ट पकडून होती. ते पत्र तिच्या आयुष्यातील सर्वात गोड आठवण होती. अचानक मागून आवाज आला शकुंतला सासूबाईंचा, काय बाई, रात्रीच्या वेळी असं एकटी काय बसली आहेस? घरातली कामं झाली का? मयुरी घाबरली. तिने पटकन पत्र दुपट्ट्यात लपवलं. मयुरी म्हणाली, हो आई, फक्त झोप येत नव्हती. शकुंतला तीक्ष्ण नजरेने तिच्याकडे बघत होती. शकुंतला म्हणाली, मला माहीत आहे तू माझ्या मुलाच्या मागे जादू केली आहेस. शंतनू तुझ्या मोहात अडकून गेला आहे. पण लक्षात ठेव, हे घर तुझं नाही. इथल्या सगळ्या किल्ल्या अजून माझ्याच हातात आहेत. इतक्यात दरवाजातून शामराव म्हणजे सासरे यांचा आवाज आला. सासरे आतमध्ये आले आणि म्हणाले, शकुंतला, इतकं बोलू नकोस गं. मयुरी आपली सून आहे. घरात कशी गोडी हवी, कडवटपणा नको. पण शकुंतला थांबली नाही. शकुंतला, माझ्या डोळ्यात धुळफेक करून काही होणार नाही आहे. मला दिसतंय मयुरी शकुंतलाला अगदी माझ्यापासून दूर नेत आहे. मयुरीच्या डोळ्यातून अश्रू गळाले. तेवढ्यात शंतनू आला. त्याच्या हातात तो फुलांचा गुच्छ होता. शंतनू म्हणाला, आई बाबा, आज मयुरीचा वाढदिवस आहे. मला तिला सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मी आधीपासून तयारी करत होतो. क्षणभर घरामध्ये शांतता पसरली. मयुरीला वाटलं आता आईची गैरसमजूत दूर होईल. पण शंतनूच्या चेहऱ्यावरती, शकुंतलाच्या चेहऱ्यावरती अगदी वेगळंच स्मित उमटलं. शकुंतला अगदी हळू आवाजात म्हणाली, हा फुलांचा गुच्छ एक दिवस काट्याने टोचेल, पहा तुम्ही, मग कळेल तुम्हाला. शंतनूने मयुरीचा हात धरला आणि शंतनू, मयुरी, काही झालं तरी तू माझ्या आयुष्याची सोबती आहेस. मी तुझ्यासोबत कायम उभा राहीन. मयुरीला त्याच्या डोळ्यात प्रेम दिसलं, पण मागून शकुंतलेचा सावलीसारखा थंडगार कटाक्ष तिच्या अंगावर काटा आणून गेला. नात्यांची खरी कसोटी तर आत्ता सुरू होते. लग्नानंतर मुलींचं जग बदलतं म्हणतात, खरंच. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात गडबड सुरू होती. शकुंतला अगदी स्वयंपाकघरात मयुरीला सतत टोमणेच मारत असायचे. त्यावेळेस शकुंतला म्हणते, आम्ही तर इतक्या वर्षात इतका चांगला स्वयंपाक केला, पण तुझ्या हातच्या पोळ्या कधी नीट गोल होणार देव जाणे.
मयुरी हळू आवाजात म्हणाली, आई, मी प्रयत्न करते, थोडा वेळ द्या ना मला, मी शिकतेय. तेवढ्यात शामराव पेपर वाचत बसले होते. शामराव बोलतात, शकुंतला, पोळ्या गोल आहेत की चौकोनी याने काही फरक पडतो का? पोट भरलं की झालं. जरा सुनेला शिकू दे शांततेत. शकुंतलाच्या चेहऱ्यावरती राग आणखीनच वाढला गेला. तिला त्यांचं बोलणं अजिबात आवडलं नाही. शकुंतला म्हणाली, तुम्हाला नेहमी या मुलीचाच पाय पसारा दिसतो. माझं कोणी ऐकणार नाही का या घरामध्ये? मयुरी अगदी आपली शांत बसली, पण तिच्या डोळ्यातून अश्रू टिपटिपत होते. तेवढ्यात शंतनू ऑफिसला जायला निघाला आणि त्याने मयुरीकडे पाहिलं. हळू आवाजात म्हणाला, शंतनू म्हणाला, काळजी करू नकोस, माझं प्रेम तुझ्यासाठी ढाल आहे. आई कितीही रागवली तरी मी तुझ्या पाठीशी आहे, लक्ष देऊ नकोस. त्या क्षणी मयुरीला एक वेगळीच ताकद मिळाली. पण मागून शकुंतलाचा आवाज पुन्हाच गाजलाच. शकुंतला म्हणाली, हो हो, आता हे घर माझ्या हातात राहिले का? आता सुनेच्या तालावर नाचायचं सगळ्यांनी. घरातील हवा पुन्हा तणावाने भरली आणि मयुरीच्या मनात एकच विचार सुरू झाला. हे प्रेम टिकवायचं असेल तर मला स्वतःला खूप मजबूत करावं लागेल. पहिला मोठा संघर्ष करावा लागेल. संध्याकाळची वेळ होती. घरामध्ये सगळे जेवायला बसले. टेबलावर पोळी, भाजी, आमटी सगळं सजलेलं होतं. मयुरीने प्रेमाने थाळी वाढत होती. तेवढ्यात शकुंतला अचानक म्हणाली. शकुंतला म्हणाली, शंतनू, आज जरा नीट बघ, तुझ्या बायकोच्या हातचं जेवण. मला तर ह्यात अजिबात चव लागत नाही. शंतनू आईकडे पाहून म्हणाला. शंतनू म्हणतो, आई, मला वाटतं जेवण छान झालंय. मयुरी रोज प्रयत्न करते, तू तिला थोडं प्रोत्साहन दे ना. शकुंतला कडक आवाजात म्हणाली, अरे, प्रोत्साहन देऊन संसार चालतो का? सून म्हणजे घरची लाज नसते का? जरा नीट नाही केलं तर लोक काय म्हणतील? मयुरीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, पण ती शांत बसली, काहीही बोलली नाही. तेवढ्यात शामराव हळू आवाजात म्हणाले, शामराव, शकुंतला एवढं कडक वागू नकोस, सगळ्यांच्या मनात टोचतंय हे. यावर शकुंतलाने थाळी बाजूला सारली. शकुंतला म्हणाली, ठीक आहे, जर तुम्हा सगळ्यांना हिचीच बाजू घ्यायची असेल तर आजपासून मी स्वयंपाकघरात पाऊलही ठेवणार नाही. बघूया मग या सुनेच्या बळावर किती दिवस हे घर चालतंय ते. चालू देत. घरात एक क्षणभर शांतता पसरली. मयुरी हादरली. तिची अपराधी वाटू लागलं तिला. शंतनू उठून आईकडे गेला. शंतनू म्हणाला, आई, हे बरोबर नाही. घर हे प्रेमाने टिकतं, कटुतेनं नाही. तू असं वागू नकोस. पण शकुंतला रागाने खोलीत निघून गेली. तिच्या डोळ्यातून अगदी ठिणग्या निघत होत्या. मयुरी हलक्या आवाजात कुजबुजली. मयुरी म्हणाली, हे प्रेम जपायचं असेल तर मला आईचं मन जिंकावं लागेल, पण ते इतकं सोपं नसेल. शंतनू म्हणाला. त्या रात्री पहिल्यांदाच मयुरीने ठामपणे ठरवलं की संघर्ष करायचाच. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात नातेवाईक येणार असल्यामुळे मोठी तयारी सुरू होती. त्या तयारीमध्ये मयुरी आनंदाने सगळी कामं करत होती. फराळ बनवणं, घर सजवणं. शंतनू ऑफिसला गेला होता आणि शामराव बाहेर मंडईत गेले होते. याच वेळेला शकुंतला शांतपणे आपल्या मनात डाव आखत होती की आता करायचं काय. तिच्या चेहऱ्यावरती अगदी एक वेगळं स्मित होतं. शकुंतला मनामध्ये म्हणते, आज या मुलीचा खरा चेहरा सगळ्यांना मी दाखवणारच. मग बघूया किती प्रेम करते शंतनू तिच्यावरती. तेव्हाच नातेवाईक आले. हसत हसत अगदी गप्पा मारत वातावरण छान रंगलंही होतं. सगळ्यांनी मयुरीच्या हातचं जेवण चाखलंही होतं. सगळ्यांना जेवण फार आवडलं. सगळे तिचं कौतुक करू लागले. काकू, वा मयुरी, तुझ्या हाताला खरंच चव आहे. अगदी अप्रतिम झालं आलं आहे जेवण. मयुरी लाजून हसली. पण तेवढ्यात शकुंतला उठली आणि म्हणालीच, हो हो, चव आहे, पण खरं सांगते, हिला स्वयंपाकच येत नाही. आज तर बहुतेक कोणीतरी बाहेरून करून आणलं असावं, त्याशिवाय नाही एवढं जेवण छान बनणार. सगळे थोडे गोंधळलेले. मयुरीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तिनं कसाबसं स्वतःला आवरलं, सावरलं आणि नंतर नातेवाईक गेल्यावर शंतनू घरी आला, परतला.
त्याला अगदी सगळा किस्सा कळाला होता. शंतनू आईकडे रागाने पाहत म्हणाला, आई, तुला माझ्या बायकोचा असा अपमान करायला लाज वाटत नाही का गं? मयुरी तुझी सून आहे, तुझी शत्रू नाही आहे. ती एक आपल्याच घरातील आहे. शकुंतला म्हणाली, तू तिच्या प्रेमात इतका आंधळा झाला आहेस की तुला सत्य दिसतच नाही आहे. एक दिवस ही तुला फसवेल शंतनू, तेव्हा तुला कळेल. शंतनू काही बोलण्याआधीच मयुरी त्याचा हात धरत म्हणाली. मयुरी म्हणते, नको शंतनू, आई काही बोलले तरी मी सहन करेन. मी त्यांचं मन जिंकायचं ठरवलेलं आहे. मी संघर्ष करायचं ठरवलेलं आहे. तू काही बोलू नकोस. पण त्या क्षणी शकुंतलेच्या डोळ्यातला कटाक्ष मयुरीच्या अंगावरती अगदी काटा आणून गेला. कारण तिला जाणवलं, ही तर सुरुवात आहे, अजून मोठं काहीतरी घडणारच आहे. काही दिवस गेले. घरातले तणाव जरी थोडे शांत झाले असले तरी शकुंतलेच्या मनात अजूनही मोठा डाव रचतच होती. तिला सून घराच्या बाहेर काढायचीच होती. एके दिवशी दुपारी शंतनू ऑफिसला गेला होता. शामराव बाहेर गावाला गेले होते. मयुरी एकटी स्वयंपाकघरात जेवण करत होती. तेवढ्यात शकुंतला घरातल्या अगदी जुन्या पेटीतून एक कागद काढते. तो होता मयुरीच्या कॉलेजमधील मित्राने दिलेल्या वाढदिवसाचं ग्रीटिंग कार्ड. त्या कार्डवर लिहिलं होतं, मयुरी, मयुरी, तू माझ्यासाठी नेहमीच खास राहशील. तुझाच अजय. शंतनूच्या अगदी शकुंतलाच्या चेहऱ्यावरती बिकट असं स्मित आलं आणि शकुंतला मनामुळेच, आता बघ मयुरी, हा कागद तुझ्या संसाराची कशी राख करेल ते, मग तुला कळेल. सायंकाळी अगदी शंतनू घरी आला कामावरून. आईने नाटक सुरू केलं. शंतनू म्हणाले, शंतनू, मला आज घर आवरताना हा कार्ड सापडलं. बघ, हीच आहे तुझी अगदी विश्वासू बायको. शंतनूने कार्ड उघडलं. त्याच्या चेहऱ्यावरती गोंधळ, मग हळूहळू संशयाची छाया पसरली. शंतनू मयुरीकडे म्हणाला, हे खरं आहे का? हा अजय कोण आहे? त्याचं नाव एवढं प्रेमाने का लिहिलं इथे? मयुरी हादरली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मयुरी म्हणाली, शंतनू, हा माझ्या कॉलेजचा मित्र आहे. मला त्याच्याबद्दल कधीही काहीही माहिती नाही. हे कार्ड मला वाढदिवसाला दिलं होतं, पण माझं मन, माझं प्रेम फक्त तुझ्यासाठीच आहे. पण शकुंतला मध्येच टोचून म्हणाली, खरं असेल तर एवढं रडतेस का मग? आई असून सांगते, ही मुलगी तुझ्या विश्वासाला तडा देईल?
शंतनू काहीच बोलला नाही. त्याचे कार्ड घट्ट पकडलं त्याने आणि निशब्द होऊन खोलीमध्ये जाऊन बसला. मयुरी एकटीच उभी राहिली होती. तिला जाणवलं, आता तिच्या नात्यावरच संशयाचं सावट आलं आहे आणि हे सावट तोडणं सोपं नसेल. त्या रात्री घरात एक वेगळीच शांतता पसरली होती. शंतनू नेहमीप्रमाणे मयुरीजवळ बसत नव्हता. तो अगदी बेडच्या एका टोकाला गप्प बसून होता आणि मयुरी दुसऱ्या टोकाला अश्रू पुसत होती. मयुरी म्हणाली, शंतनू, मला तुझ्याशी काही लपवायचं नाही. तो कार्ड फक्त मैत्रीचं होतं. माझ्या आयुष्यात फक्त तूच आहेस. शंतनू थंड आवाजात म्हणाला, माझ्या डोक्यात सतत तोच प्रश्न येतो. जर फक्त मैत्री होती तर अजूनही तू ते कार्ड का जपून ठेवलं आहेस एवढ्या दिवस? हा मला प्रश्न पडला आहे. मयुरी निशब्द झाली. तिला स्वतःलाच उत्तर मिळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी शकुंतला नेहमीसारखी टोमणे मारू लागली. शकुंतला म्हणाली, काय गं मयुरी, नवऱ्याच्या डोळ्यात धुळफेक करून किती दिवस निभावणार आहेस हे? सत्य जास्त दिवस लपवता येत नाही. तू अजून किती दिवस लपवणार आहेस? मयुरी काहीही न बोलता काम करत राहिली, पण तिच्या डोळ्यातला जिव्हाळा हळूहळू वेदनेत बदलत होता. तिला त्या गोष्टीची चीडही येत होती. तेवढ्यात शामराव घरी परतले. त्यांनी मुलगा शंतनूला उदास पाहिलं. शामराव म्हणाले, शंतनू, काय झालं? तू इतकं गप्प का? शंतनू थोडा संकोचला, पण आईने आधीच संधी साधली होती. शकुंतला म्हणाली, तुमच्या या लाडक्या सुनेच्या लपवलेल्या गुपितामुळे हा असं वागत आहे. विचार करा जरा तिच्या भूतकाळाबद्दल. शामरावांनी अगदी गंभीर होऊन मयुरीकडे पाहिलं आणि म्हणाले, मुली, सत्य सांग. जर काही चूक असेल तर इथेच कबूल कर. संसार अगदी विश्वासावर चालतो, खोटेपणावर आणि फसवणुकीवर नाही. मयुरी हात जोडून म्हणाली. मयुरी म्हणाली, बाबा, माझ्याकडून काहीही चुकीचं झालेलं नाही. माझं आयुष्य, माझं प्रेम फक्त शंतनूसाठी आहे. पण कसं सिद्ध करू हेच मला कळत नाही. त्या क्षणी मयुरीला जाणवलं, आईचा डाव यशस्वी होतोय आणि तिचा संसार बोटातून निसटतोय. याचा पुढील भाग आपण पुढील कथेमध्ये पाहूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत. धन्यवाद.